समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
अल्पवयीन मुलगी अनैतिक संबंधातून गर्भवती राहिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गेल्या महिन्यामध्ये शहरातील शासकीय रुग्णालयात तिची प्रसूती झाली. हे प्रकरण दाबण्यासाठी नवजात अर्भक विकण्यात आल्याची चर्चा आहे. हदगाव तालुक्यातील तामसा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करत पोलिसांनी उपसरपंच असलेल्या बाबूराव तुपेकर याला अटक केली आहे. गावातील सोळा वर्षीय मुलीवर आरोपी बाबूराव तुपेकर यानं वर्षभरापूर्वी पाण्यात दारू आणि गुंगीचं औषध देऊन अत्याचार केले होते. यानंतरही तो सातत्यानं तिच्यावर अत्याचार करत होता, अशी तक्रार पीडित मुलीनं दिली आहे. त्यावरून तामसा पोलिसांनी उपसरपंचाविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. अवैध संबंधातून अल्पवयीन मुलगी गरोदर राहिली होती. मागील महिन्यात नांदेड शहरातील शासकीय रुग्णालयात तिची प्रसूती झाली. तिला मुलगी झाली, मात्र गावात बदनामी होईल म्हणून आरोपीनं नवजात अर्भक विकल्याची चर्चा आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती मिळालेली नाही. पोलीस अधिक तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.